नमस्कार शेतकरी बंधूंना, AgriBook मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आम्ही आलेलो आहोत आमच्या शेताकडे. पाडव्याच्या आदल्या दिवशी पावसाचा वाहन होता. संध्याकाळी सहाच्या दरम्यान आम्ही आमचा गहू काढण्यास घेतले होते, कारण की फास्ट गहू काढायचा होता, कारण की पावसाचे आदेश सांगितले होते की पाऊस येणार आहे. तर विद्यापीठाच्या अं, हवामान खात्याने सांगितलं. दुसऱ्या दिवशी आम्ही मस्तपैकी पावडा पाडवा केला, आई वडिलांचं दर्शन घेतले आणि बाबा म्हणाले चला आपली धनं घेऊन शेताकडे. तर शेताकडे जात असताना माझं शेत आहे परभणी जिल्ह्यातून पिंगळीच्या बाजूला पाच किलोमीटर ताडलिंबला आहे माझं गाव आहे आणि त्या गावात माझं शेत आहे. आणि त्या शेतामध्ये आम्ही काय काय उपकरण केलेत हे दाखवण्यासाठी तुम्हाला घेऊन आलो. तर बघू शकतात आता आम्ही आलो शेताकडे. हा बाबाने केलेला पूल आहे. हा पूल एकदम उत्तम पूल झालेला आहे आणि आज सर्जा राजा आमच्या स्वागतासाठी उभा आहेत. हे बघू शकता ते लाल कंधारीचे अं, बीड आहे, जे आमच्या मराठवाड्यासाठी शेतामध्ये जे आमचे कडक रानं असतात काळीचे, ते चालण्यासाठी हीच बीड कामाला येते. मी आमच्या वडिलाला विचारलो की आपण संकरित आपल्याकडे का चालत नाही, तर संकरित आमच्याकडे चालत नाही, कारण शेतामध्ये आमची अं, भारी जमीन असल्यामुळे त्यांचे खुरं अं, फाकतात आणि त्याच्यामुळे चालायला त्रास होते. बाबांनी ही आमची लक्ष्मी आहे, लक्ष्मीचं दर्शन केलं, पाडव्याचे त्यांना फुलं वाहिले. आता हा आम्ही नवीन घेतलेला आहे लाल कंधारीचा, हा आमचा कृष्णा. कृष्णा कसा आहे बघा, दो हे दोनच वर्षाचा आहे कृष्णा, अठरा महिने झालेत. आणि हे बाबांनी केलेलं शेततळ आहे, जे की पाटाचं पाणी येते, जे पाटाचं पाणी ओव्हरफ्लो होऊन खाली जात होतं ते आम्ही ह्या शेततळ्यात घेतलेलं आहे, जे की आमच्या जमिनीची लेवल वाढण्यासाठी. त्या हेच ह्याच ह्याचं ओव्हरफ्लो गेल्याचं जो जातो पाणी तोच आम्ही फ्लो खालून पाईप टाकून आमच्या विहिरीत बी घेतलेला आहे. त्याचे पाझरे तुम्ही बघू शकतात विहिरीला पाणी कसं आहे. आणि जेव्हा जेव्हा पाटाला पाणी येते तेव्हा आमचे दो एक ते दोन पाणी आमचे ह्याच विहिरीच्या आणि शेततळ्याच्या माध्यमातून आम्ही शेताला देऊ शकतो, जे की आमच्या शेताला ताण पडत नाही. तर आता हा बघू शकतात, हा भुईमुग लावलेला आहे, उन्हाळी भुईमुग असतो आमच्या इकडे. आणि हा आमचा ऊस आहे, हा ऊस बी जोमाचा आहे, पण आम्ही ताण येऊ देत नाही पाण्याचा, कारण की आमच्याकडे पाणी आहे. आणि ही बांधावर आम्ही लावलेली झाड आहेत. आणि हा सेंद्रिय पद्धतीने उगवलेला हा आमचा कांदा आहे, जो आमचा भाऊ आहे. हा भाऊ आमची शेती सर्व पाहतो, हाच आमचा भाऊ आहे. तो भाऊन हा हा ऊसाचे फोटो आहे बघा, किती जमदार ऊसाचे फोटो. हे आपण आणलेलं केसर आंबा आहे, कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर मधून. तीन वर्षाचं झाड आहे. तीन वर्षाच्या झाडाला उत्तम फळं लागलेले आहेत, जे की आम्ही ठुणार नाहीत, काढून घेतले. हा आम्ही साई सरबतीचं लिंबू बाबांनी तसेच भाजीसाठी थोडेसे वांगे घेतो म्हणतो. हे बी सेंद्रिय प्लॉट आहे आमचा, जे की भाजीपाला आणि ते की आपल्या थोडासा आपण घरच्या खाण्यासाठी. ही आमची लक्ष्मी आहे. लक्ष्मी अवघ्या अं, दीड महिन्याची आहे, दीड महिन्यापासून झालेली आहे, इथंच झालेली आमच्या इथंच. हेच याचं नाव आम्ही लक्ष्मी ठेवलेलं आहे. तर लक्ष्मीला बघू शकता, गोड अशी आमची लक्ष्मी लाल कंधारी. आणि ही आमची करडी इथं शेळ्या गेल्या शे- चरण्यासाठी शेताला.
गुराख्याने नेलेले आहेत शेळ्या. आणि हे आमचा पूर्ण आमचा फार्म हाऊस आहे. हा फार्म हाऊस आहे आमचा, तुम्ही बघू शकता. इथे तब्बल पंधरा एकर शेती आहे आणि बाबाने असे काही काही बांबूचे बेट लावलेले आहेत, जे की आपल्या कामाला येते. केसर आंबा हा पण जुना आहे, न- नारळाचे झाड लावले, हे सामायिक रस्ता सुद्धा केलेला आहे. हे सर्व करताना आम्ही सर्जा राजाचा निरोप घेऊन भाऊला पाडव्याच्या शुभेच्छा देऊन आम्ही आम्ही निघालो आमच्या परतीच्या वाटाला. जाताना बाबांनी बाबांच्या शेतीचं नियोजन सर्व सांगून ठेवलं आधीच, काय काय करायचं काय नाही हे सांगून. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.